नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनी समूहातर्फे आज आपण तालुका मिरज खंडेराजुरी आदरणीय शशिकांत रुकडेजी सर यांच्या व्ही एस डी या प्लॉटवरती व्हिजिटसाठी आलेला आहे.
नमस्कार.
आज जवळजवळ हा साठ दिवसाचा प्लॉट आहे. पहिल्या मनी सेटिंग स्प्रेमध्ये वाय पॉवर, क्लासिक आणि सुपर शेती कंबाईन असा हा त्यांचा स्प्रे दिला होता ई एस एस मशीनने. हा प्लॉटमध्ये उन्हाळा काडीमध्ये गारपीट झाली होती. गारपीट अशी झाली होती की काडीवरती पान नव्हतेच. यातूनही सरांनी माल थोडा कमी जास्त आहे, पर यातूनही सरांनी जिद्दीने चिकाटीने या प्लॉटमध्ये व्ही एस डी या जातीवरती माल आणलेला आहे. याबद्दल सरांचे दोन मिनिटात मनोगत घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
हां
माझे नाव शशिकांत शंकर रुकडे, राहणार खंडेराजुरी.
सर,
माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद सोळा त्रेसष्ट त्र्याण्णव.
छान.
हे आपला प्लॉट उन्हाळ्यामध्ये फक्त पानं, काडी फक्त राहील ती, अजिबात पानसुद्धा नव्हतं.
छान,
त्यातनं असं तयार करून आणलेलं आहे.
ओके.
सगळं यश ॲग्रो लॅबचं पूर्ण शेड्यूल याला फॉलो केलं आहे. त्याला एस एचे दोन स्प्रे, वायपॉवर क्लासिक एवढंच गेलं आहे.
हं. ओके,
व आंतरप्रवाही औषध फक्त दोन वेळाच आले, अक्रोबाईट आणि कर्जेट हे दोनच गेलेलं आहे.
छान छान. Magic spray sir?
हां, Magic spray जवळ चौदा पंधराच गेलेत.
चालेल चालेल. ट्रायकोसोडो पण
ट्रायको सोडं चालू आहे, चालू आहे अजून.
चालेल चालेल सर.
हां, कमीच कमी खर्चात.
कमीत कमी खर्चात
होय होय सर, होय सर, होय सर.
छान झालं सर. मिलीबग वगैरेसाठी काम, बुरीचा काही स्पॉट नाही, काय नाही.
अजिबात नाही आहे, तुम्ही बघू शकता. काहीच काही नाही, काही नाही, काही नाही.
छान सर, धन्यवाद.
ठीक आहे, ओके सर.